राधिका ऑफिसमधून घरी आली आणि तिचा लहानगा श्लोक आई आई करत तिला जाऊन बिलगला. राधिकाने सुद्धा त्याला प्रेमाने मिठीत घेतले आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. मायलेकांचे हे रोजचंच होतं. श्लोक रोज संध्याकाळी आईची वाट पाहत जा आणि आई दिसता तिला जाऊन मिठी मारायचा आणि आज दिवसभर शाळेत काय घडलं आणि काय नाही ते तिला सांगायचा. त्यानंतर फ्रेश होऊन लगेच किचनमध्ये कामाला लागणार. इतक्यात तिच्या सासूबाई समोर येऊन चहाचा कप घेऊन तिच्या समोर आल्या. अगं आरामात चहा घे आणि मग कर कामाला सुरुवात, कामे तर रोजचीच आहेत. राधिकाने मनाने सासूबाईंना हो म्हटलं आणि चहाचा कप घेऊन तिथेच स्वयंपाकघरातील खुर्चीवर बसून चहा प्यायला लागली. पण चहाच्या गोडव्यापेक्षा सासूबाईंच्या वागणुकीचा गोडवा तिला जास्त जाणवत होता. हे असं कधीच सासूबाईंनी तिच्यासाठी केलं नव्हतं. उलट त्यांच्या मते सुनेने घरातील कामे करावीत आणि तोंड जास्त चालवू नये. खुर्चीवर बसून आरामात चहा पिणे तर त्यांच्या मते जास्तीचेच चोचले आहेत, जे सुनांनी कधीच करू नयेत. पण आजकाल त्या जरा जास्तच नरमाईने वागत होत्या. मागच्या 7 वर्षात राधिकाने कधीच सासूबाईंच्या तोंडून प्रेमाने उच्चारलेले तिचे नाव ऐकलं नव्हतं. पण आजकाल त्या बऱ्याच गोड वागत होत्या तिच्याशी. कधीकधी तिला त्यांच्या गोड वागण्याची भीतीसुद्धा वाटायची. तिला वाटायचं की जेव्हा त्या तिच्याशी कठोरपणाने बोलायच्या तेव्हा निदान मनात जे आहे ते स्पष्टपणे तोंडावर बोलायच्या तरी. पण आजकाल त्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचा अंदाजच तिला येत नव्हता. तिचा चहा पिऊन झाला आणि इतक्यातच सुजित घरी आला. तो सुद्धा आज चक्क राधिकासाठी गजरा घेऊन आला होता. राधिकासाठी हे सगळं अकल्पनीय होतं. लग्न झालं तेव्हापासून आजवर कधीच त्याला बायकोला गजरा द्यायचे सुचले नव्हते आणि आता हे अचानक राधिकाला आनंद व्हायच्या ऐवजी नवलच जास्त वाटत होते. सासूबाई आणि नवरा आजकाल तिच्यावर जरा जास्तच मेहरबान होत होते. तिला त्यांच्या वागण्यात झालेला बदल जाणवत होता, पण त्याचं कारण विचारायचं धाडस मात्र तिच्यात नव्हतं. त्या दिवशी जेवण झाल्यावर राधिका रूममध्ये गेली तेव्हा सुजित जागाच होता. तिने त्याला विचारलं, आज तुम्ही झोपले नाहीत? अगं झोपणारच आहे, म्हटलं आज बायकोशी थोड्या गप्पा माराव्यात. हे सुद्धा अकल्पनीयच होतं, पण इथेही काही न विचारता तिने फक्त होकारार्थी मान डोलावली आणि सुजितने स्वतःचे बोलणं सुरू केलं. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर सुजित राधिकाला म्हणाला, मी मागच्या महिन्यात एक फ्लॅट बघितला होता. खूप चांगले लोकेशन आहे, 3 BHK आहे, चांगल्या मोठमोठ्या रूम्स आणि किचनसुद्धा छान आहे. देवघरासाठी सुद्धा खूप चांगली जागा सोडलेली आहे फ्लॅटमध्ये, पण थोडं बजेट जास्त आहे. सुजित म्हणाला, किती बजेट आहे? राधिकाने सहज विचारलं. 50 लाखांचा होईल तो फ्लॅट. सुजित म्हणाला, बाप रे, खूप जास्त होतील 50 लाख. आणि आपल्याकडे पण असतील 1-2 लाख जमा, पण तेही खूप कमी होतील. लोन घेतलं तरी EMI खूपच जास्त होईल.
त्यापेक्षा 2 BHK मध्ये भागतंय आपलं. पुढे बघू मुलगा मोठा झाला काही. राधिका म्हणाली. माझ्याकडे असतील 10 लाख जमा, काही लोन घेऊ. पण तू जर ठरवले तर तू मला मदत करू शकतेस. सुजित म्हणाला. मी काय मदत करू शकणार तुम्हाला? तर तुम्हाला तर माहीत आहे मी प्रायव्हेट नोकरी करते. घराला तेवढाच हातभार होईल म्हणून जवळ दागिने आहेत, पण त्यातून मोठी रक्कम उभी करू शकणार नाहीत आपण. राधिका म्हणाली. तुझ्या वडिलांचं शेत धरण प्रकल्पात गेले आणि त्यांना त्या मोबदल्यात भरपूर रक्कम मिळणार आहे. जवळपास 35 लाख, बरोबर ना? सुजित म्हणाला. बरोबर, पण त्याचा काय फायदा आपल्याला? राधिकाने विचारलं. त्या पैशांवर मुलगी म्हणून तुझाही हक्क आहेस ना, तू त्यातील तुझा हिस्सा माग. तू हिस्सा माग त्यांच्याकडे. सुजित म्हणाला. असे कसे? मी नाही मागू शकत त्यांच्याकडे. आधीच कर्जबाजारी आहेत ते. त्यातील बरीच रक्कम आधीच कर्ज फेडण्यातच जाईल. आणि आजवर माझ्या माहेरच्या जुन्या घरातच राहत आहेत. आता कुठे त्यांना घर बांधायला सुरुवात केली आहे त्यांनी. शिवाय त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे, त्यामुळे त्यांना आणखी कुठेतरी शेती घ्यावीच लागेल ना. ते पैसे त्यांनाच कामी येतील. राधिका म्हणाली. ते काही नाही, पैशांच्या बाबतीत एवढं निष्काळजी राहून चालणार नाही आपल्याला. तुला तुझ्या वडिलांना तुझा हिस्सा मागावाच लागेल. सुजित म्हणाला. आणि मी नाही मागितला तर? राधिका म्हणाली. तर तू कायमची तुझ्या माहेरी निघून जा. सुजित म्हणाला. आता मात्र राधिकाला नवऱ्याच्या आणि सासूच्या चांगल्या वागण्याचं रहस्य कळाले होते. त्यांचा डोळा तिच्या वडिलांना मिळणाऱ्या पैशांवर होता. राधिकाचे वडील शेतकरी होते. जवळ 5 एकर शेती होती त्यांची. त्यांना राधिका आणि तिचा भाऊ दीपक अशी 2 मुले होती. राधिकाच्या वडिलांची परिस्थिती तशी हलाखीचीच होती. ज्या वर्षी पीक चांगलं यायचं त्या वर्षी चांगलं चालायचं आणि ज्या वर्षी पीक नाही व्हायचं त्या वर्षी दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करायची.
पण एवढ्या सगळ्यात त्यांनी मुलांच्या शिक्षणावर परिणाम होऊ दिला नाही. दोन्ही मुलांनी चांगलं शिकावं अशी त्यांची आधीपासूनच इच्छा होती. पण मोठा मुलगा दीपक मात्र अभ्यासात फारसा हुशार नसल्याने त्याने कामापुरते शिक्षण घेतले आणि तोही वडिलांसोबत शेतीचं काम करायला लागला. राधिका मात्र अभ्यासात तशी चांगली होती, त्यामुळे तिने चांगल्या मार्कांनी 12वी पास करून पुढे पदवीला ॲडमिशन घेतली. दीपक मात्र वडिलांसोबत शेतात राब राब राबत होता आणि राधिकाला काही कमी पडू नये ह्याची आधीपासूनच खूप काळजी घेत होता. दोघा बहीण भावांचा एकमेकांवर खूप जीव होता. पुढे जेव्हा घरात राधिकाच्या लग्नाचा विषय सुरू झाला तेव्हा मात्र दीपकने समंजसपणे तालुक्याच्या एका साध्या ठिकाणी बड्या पगाराची नोकरी शोधली. सुट्टीच्या दिवशी शेतात सुद्धा काम करायचा. राधिकासाठी सुजितचे स्थळ आले आणि चांगला शहरातील मुलगा आणि चांगली नोकरी पाहून तिच्या वडिलांनी जास्त विचार न करता ह्या स्थळाला होकार सुद्धा दिला.
राधिका दिसायला सुंदर होती आणि बऱ्यापैकी शिकलेली सुद्धा होती. सुजितला ती पसंत पडली आणि दोघांचे लग्न ठरले. जोवर राधिकाचे लग्न ठरले तोपर्यंत दीपकने बऱ्यापैकी रक्कम सुद्धा जमा केली होती. राधिकाच्या वडिलांनी त्यांना जमेल तितक्या थाटामाटात मुलीचे लग्न लावून दिले. दीपकने सुद्धा त्यांना आर्थिक हातभार लावला होता. पण लग्नाच्या वेळी त्यांनी लोकांकडून जे उसने घेतले होते ते परत करताना 2-1 वर्ष लागली त्यांना. आणि त्यात शेतीसुद्धा कधी पिकायची तर कधी नाही. पण आपली बहीण खुश आहे ह्या विचारानेच दीपक खुश व्हायचा. राधिकाच्या सासरी मात्र जेव्हा तिच्या माहेरचे यायचे तेव्हा त्यांना कसलाच मान दिला जात नसे. सुजित तर एक दिवसही सुट्टी घ्यायला तयार नसायचा. राधिकाच्या माहेरचे आले की सासूसुद्धा आपल्या रूममध्येच राहायची. राधिकाला फार वाईट वाटायचं. राधिकाच्या आईवडिलांना सुद्धा ते कळायचं, पण आपल्या मुलीचं चांगलं चाललंय हे बघून मात्र त्यांना खूप आनंद व्हायचा. आपल्या माहेरचे गरीब आहेत म्हणून त्यांना ही वागणूक मिळते ही राधिका चांगलीच जाणून होती. पण ती काही करू शकत नव्हती. तिला हे सगळं माहीत होतं, तरी तिला खूप वाईट वाटायचं, पण ती काही करू शकत नसायची. राधिकाचा मुलगा श्लोक थोडा मोठा झाल्यावर मात्र तिने नोकरी करण्याचा निर्णय घेतला. प्रायव्हेट नोकरीसुद्धा मिळाली. पगार कमी होता पण काम चांगले होते. राधिका आता आर्थिकरित्या सक्षम होत होती. तिच्या पैशातून घराला हातभारच लावत असल्याने तिच्या सासूनेही तिच्या नोकरी करण्याला विरोध केला नाही आणि राधिकाच्या नवऱ्याला सुद्धा चांगला पगार होता. शिवाय सासरेबाबांची पेन्शनसुद्धा यायची, दर महिन्याला यायची. चांगला स्वतःचा 2 BHK फ्लॅटसुद्धा होता. तिच्या घरी काहीच कमी नव्हते. पण तिच्या माहेरची परिस्थिती मात्र फारशी काही बदललेली नव्हती. तिचे बाबा आणि भाऊ मिळून भरपूर मेहनत करायचे आणि जे काही पिकेल त्यात गुजराण करायचे. आता तिच्या भावाचं सुद्धा लग्न झाले होते. वहिनीसुद्धा घराच्या शेतीत कष्ट घ्यायची, मदत करायची. पण एके दिवशी त्यांचे नशीब पालटले आणि कळाले की त्यांची शेती एका धरण प्रकल्पात जाणार आहे. शेतीचा चांगला भरघोस मोबदला सुद्धा मिळणार होता. एवढ्या पैशातून पुन्हा 5 एकर शेती घेता येणार होती आणि बराच पैसा शिल्लक सुद्धा राहणार होता. दीपकने आनंदाने ही गोष्ट राधिकाला सांगितली आणि राधिकाने तिच्या नवऱ्याला सांगितली. पण तिच्या नवऱ्याच्या मनात मात्र यामुळे वेगळेच विचार आले. त्याला वाटले की या पैशातून अर्धा वाटा राधिकाने मागितला तर त्यांना तो द्यावाच लागेल, कारण जितका मुलांचा अधिकार असतो तितकाच मुलींचा सुद्धा अधिकार असतो. म्हणून इतक्या दिवसांपासून राधिकाचा नवरा आणि सासू तिच्याशी इतक्या गोडी गुलाबीने वागत होते. राधिकाला आता सगळे कळून चुकले होते. 2 दिवसांनी रक्षाबंधन होते. नेहमी तिचा भाऊ तिच्या घरी यायचा रक्षाबंधनासाठी, पण यावेळी मात्र सुजितने त्याला फोन करून कळवले होते की यावेळी तो आणि राधिका श्लोकला घेऊन गावी येत आहेत. तिच्या माहेरच्यांना खूप आनंद झाला होता. मुलगी आणि जावई येणार म्हणून नेमकं काय करू आणि काय नको असं त्यांना झालं होतं.
सुजितने मात्र रस्त्यालाच राधिकाला समजावून सांगितलं होतं की आज काही करून घरच्यांसमोर वाटणीचा विषय काढायचा म्हणून. राधिका आज वेगळ्याच धर्मसंकटात सापडली होती. राधिका आणि सुजय जेव्हा तिच्या घरी पोहोचले तेव्हा सगळ्यांनीच उत्साहात त्यांचे स्वागत केले. श्लोकचं तर सगळ्यांनीच खूप लाड केले. मग राधिका मात्र अजूनही खूप टेन्शनमध्ये होती. तिच्या आईने आणि वहिनीने आज सगळा स्वयंपाक तिच्या आणि सुजितच्या आवडीचा केला होता. पण राधिकाला मात्र या सगळ्यांचा पुरेपूर आनंदसुद्धा घेता आला नव्हता. गावी जुन्या घराशेजारी नव्या घराचेही बांधकाम सुरू होते. तिचा भाऊ आणि वहिनी खूप उत्साहाने त्यांना नवीन घर दाखवत होते. नंतर राधिकाने दीपकला राखी बांधली आणि दीपकने ओवाळणी म्हणून राधिकाच्या हातात एक बॉक्स ठेवला. राधिकाने तो बॉक्स उघडला आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. आतमध्ये सुंदर सोन्याचा नेकलेस ठेवलेला होता. निदान 2 तोळ्याचा तरी असेल. तिने तिच्या दादाला विचारले, दादा हे काय इतकं महाग नेकलेस, इतका खर्च कशाला केलास? राधिका म्हणाली, तुझ्या लग्नात तुला भरपूर दागिने करावेत अशी खूप इच्छा होती बाबांची आणि माझीसुद्धा. पण परिस्थिती फारशी चांगली नसल्याने जे होतं त्यातच समाधान मानलं. तू कधी कशाचाही हट्ट का काय नाही केलास, म्हणून म्हटलं या रक्षाबंधनाला आपण आपल्या बहिणीला साधं गिफ्ट द्यायचं नाही. तुला आवडले ना? दादा म्हणाला. नाही दादा, तू दिलेलं साधं गिफ्टसुद्धा माझ्यासाठी लाख मोलाचं आहे, कारण तू आजवर चांगल्यात चांगलं मला दिलंस सगळं. तू नेहमी माझ्या आधी विचार करत आलास, माझ्यावर नेहमी प्रेम केलंस, तेच माझ्यासाठी खूप काही आहे. तू माझा एवढा विचार करतोस ह्यातच सगळं आलं. राधिका म्हणाली. अगं पण हा तुझा अधिकार आहे. भावाजवळ तू हक्काने काहीही मागू शकतेस. तू या घराची मुलगी आहेस आणि माझी बहीण म्हणून हा तुझा हक्क आहे आणि तू तुझ्या भावाजवळ कधीही काहीही मागू शकतेस. दादा म्हणाला. तर मग मला तुझ्याकडून एक अनमोल गिफ्ट हवे आहे. राधिका म्हणाली. माग ना, काहीही माग. दादा म्हणाला. सुजित मनातून आनंदला. त्याला वाटले राधिका आता तिच्या भावाजवळ वाटणीचा विषय काढणार आहे. तो आतुरतेने भावा बहिणींचे बोलणे ऐकत होता. इतक्यात राधिका पुढे म्हणाली, माझ्यावर सतत मायेची पाखरण करणारे हे माहेर आयुष्यभर असेच राहू दे. तू नेहमीच तुझ्या लहान बहिणीला एवढीच माया देत जा. हे माझं हक्काचं माहेर नेहमीच माझ्यासाठी खुलं राहू दे. आणखी मला काहीही नको. राधिका म्हणाली. हे नेहमीच असेच राहील आणि आपल्या दोघा बहीण भावांचं प्रेमसुद्धा. अगदी आपण जख्खड म्हातारे झालो तरीसुद्धा. तिचा भाऊ हसून म्हणाला आणि राधिकाने तिच्या दादाला मिठी मारली. वहिनी दोघा भावा बहिणींना कौतुकाने पाहत होती आणि दोघा बहीण भावांची दुरूनच दृष्ट काढली. सुजित मात्र राधिकावर चिडला. त्याला वाटले की राधिकाने वाटणी मागायची चांगली संधी गमावली म्हणून. त्यानंतर सर्वांच्या गोष्टी सुरू होत्या. मात्र सुजित रागात होता. तो काही फारसा बोलला नाही. त्यानंतर राधिका आणि सुजितची घरी जाण्याची तयारी सुरू झाली.
सुजित मात्र अजूनही आशेवर होता की राधिका आता विषय काढेलच, पण राधिका मात्र काहीही बोलली नाही. त्यानंतर सगळ्यांनी दोघांनीही आनंदाने निरोप दिला. गाडीत बसल्यावर सुजित तिला म्हणाला, मूर्ख आहेस का गं तू? तुझा भाऊ तुला इतक्या आश्वासकपणे म्हणत होता की तुला काय पाहिजे ते सांग, मग पण मात्र तू काहीही बोलली नाहीस. सरळ सरळ तुझ्या हिश्श्याचे पैसे का मागितले नाहीस? कारण त्या पैशांवर माझा काहीही हक्क नाही, राधिका शांतपणे म्हणाली. पण त्या पैशांवर तुझा पण हक्क आहे ना मुलगी म्हणून, सुजित म्हणाला. नाही, पैशांवर फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांचा आणि दादाचाच हक्क आहे. आजवर काय केलं आईबाबांसाठी? बाबा आजारी होते तेव्हा त्यांना काही दिवस स्वतःच्या घरीसुद्धा ठेवू शकले नाही मी, कारण तुम्ही नाही म्हटले होते. त्यांना तसेच आजारपणात गावहून दर 2 दिवसांनी इथे दवाखान्यात यावे लागत असे. मी त्यांच्याबद्दल जे माझे कर्तव्य होते ते निभावू शकले नाही, तर त्यांच्या पैशांवर वाटा कसा मागणार? हे मला नाही जमणार. माझ्या बाबांनी आणि दादाने मला कधी कशाचीच कमी पडू दिली नाही. आजवर इतक्या हलाखीच्या परिस्थितीत राहिले, पण आता जेव्हा त्यांना थोडंफार सुख मिळत असेल तर मी त्यांच्याकडून ते सुख काढून घेणार नाही. मी मागितलं तर ते मला अर्धा वाटा नक्कीच देतील, पण हे मला योग्य वाटत नाही, कारण आजवर मी माझ्या आईबाबांसाठी काहीच करू शकले नाही आणि पुढे सुद्धा काहीच करू शकणार नाही हे मला माहीत आहे. म्हणून माझ्या त्या पैशांवर सुद्धा हक्क नाही आणि आपल्याकडे कशाची कमीसुद्धा नाही आहे. आणि तरी तुम्हाला असे वाटत असेल की बाबांकडे माझा हिस्सा मागावा तर भविष्यात कधी गरज पडल्यास माझ्या आईबाबांना आपल्याकडे ठेवावे लागेल किंवा आपल्याला त्यांचा सांभाळ करावा लागेल, तर तुम्ही मागे हटणार नाही याची ग्वाही द्या आणि तुम्ही त्यांची जबाबदारी स्वीकारू शकत नसाल तर मला हिस्सा मागायला सांगू नका, राधिका म्हणाली. यावर मात्र सुजित गप्प बसला. राधिकाचे वडील आजारी असताना आपण त्यांना आपल्या घरी ठेवून घेण्यास नकार दिला होता हे त्याला आठवले होते. राधिका अगदी योग्यच बोलत आहे हे सुद्धा त्याला कळून चुकले होते. तो मनातून वरमला आणि मुकाट्याने गाडी चालवू लागला. राधिकाच्या मनावरचे ओझे आता मात्र खरोखरच उतरल्यासारखे वाटत होते. तर मग मित्रमैत्रिणींनो, राधिकाने घेतलेला निर्णय किंवा तिचे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.